नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता ही प्रिया म्हणत असते की रविराजांना बाबा या महिप ह्या मधुभाऊंना खून करायची काय गरज होती दोन दोन. त्यावर रविराज इतकं छान उत्तर देतात ना, तिथे ते बसलेले आहेत ना न्यायाधीश, त्यांचं काम आहे ते बरोबर कोण चुकीचं आहे कोण खरं आहे ते देतात. तू नाही आहेस इथं न्यायाधीश, तू गप्प बस म्हणून प्रियाचा आता तोंडावर मारल्यासारखं होतं. प्रिया शांत बसलेली असते. मग इथं अर्जुनकडे थोडा पुरावा येण्यासाठी लेट उशीर लागलेला असतो. मग त्या वकिलाने अर्जुनला असे बोलत असतो की आता तुमचं असले असले काही चिठ्ठी कोर्टात दाखवून चालत नाही, त्यासाठी फॉरेन्सिक रिपोर्ट हवे असतात. पण त्यांना माहीत नसतं की अर्जुनने ऑलरेडी केलेलं असतं फॉरेन्सिक रिपोर्ट. मग अर्जुन म्हणतो अर्जुन म्हणतो की अर्जुन म्हणतो मी ते सगळं ऑलरेडी केलेलं आहे. आता तो पिंट्या आता तो पिंट्या उभा असतो तिथे. मग तो आता महिपत विरोधात सगळं सगळं सांगणार असतो. महिपत आणि साक्षीची चांगली बँड वाजलेली असते. इकडे सायली मात्र खूप खुश असते, कारण आता तो पिंट्या सगळं सांगणार असतो. इथे सग म चैतन्याकडे तो पुरावा येतो आणि चैतन्य पटकन जाऊन अर्जुनकडे देतो. आणि त्या त्या रिपोर्टमध्ये असं असतं की त्याने हरीशने स्वतः ती चिठ्ठी लिहिलेली असते. ती चिठ्ठी त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं असतं की तो गुन्ह्याची माफी मागून परत एकदा साक्ष देणार होता, पण त्या हरीशचं मर्डर त्या महिपतनेच केलेलं असतं, पण पूर्ण ते महि मधुभाऊंवर आलेलं असतं. पण तो आता पिंट्या खरं काही ते सांगितला तर मधुभाऊ सुटतील, नाहीतर मधुभाऊंना पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. मग आता सगळ्यांचे डोळे उंच झालेले असतात. काय पिंट्या काय म्हणतो हे हे सगळ्यांना बघायचं असतं. आता येणाऱ्या भागात हा पिंट्या खूप खरं काही सांगणार की खोटं का सांगणार आहे हे पाहायला विसरू नका. आता मालिकेमध्ये खूप काही ट्विस्ट आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट्स आपल्यासाठी येत राहतील. आता अर्जुन खूप धमाकेदार एंट्री घेऊन येणार आहे.